सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या पाठीशी संघ परिवाराशी संबंधित हिंदुत्ववादी संघटनाही उभ्या राहिल्या आहेत.
सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी विजयासाठी मोदीत्व आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यांवर भर दिला असून त्यांच्या पाठीशी संघ परिवाराशी संबंधित हिंदुत्ववादी संघटनाही उभ्या राहिल्या आहेत. एका मेळाव्यात आमदार राम सातपुते यांना समर्थन देताना हिंदुत्ववादी संघटनांनी ज्यांनी राम मंदिर बांधलं आम्ही त्यांनाच निवडून आणू असा निर्धार केला. तर आमदार राम सातपुते यांनी नरेंद्र मोदी यांना पराभूत करण्यासाठी मशिदींमधून फतवे काढले जात असल्याचा पुनरुच्चार करत या संदर्भात आपण स्वतः निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं सांगितलं.
विनंती आहे की ही निवडणूक लढवत असताना आपण सगळ्यांनी 100% मतदान करण्यावर भर दिला पाहिजे. 100% मतदान करण्यावर भर दिला पाहिजे. आपल्यातला असणाऱ्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकाला घराच्या बाहेर काढलं पाहिजे. आपल्यातल्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याने त्या ठिकाणी रिक्षाची व्यवस्था असेल, जसं असेल तसं आपल्या इथल्या असणाऱ्या 100% नागरिकांना मतदानापर्यंत नेलं पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे मित्रांनो. ही निवडणूक आपल्या सगळ्यांना या सोलापूरच्या रक्षणाची निवडणूक आहे मित्रांनो. मित्रांनो, समान नागरिक कायद्याच्या बाजूने मतदान करणारा खासदार पाहिजे का विरोधात मतदान करणारा पाहिजे हे तुम्ही ठरवलं पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, सोलापूरच्या या सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉपर्टी याच्यावरती वट कायद्याच्या अंतर्गत कारवाई सुरू झालेली आहे. हे थांबवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सोलापूरचा खासदार हा भाजप.
जखमा करून घेतल्या, चाकूचे वार घेतले, ऍडमिट झाले, पण गाईचे प्राण वाचवले. जर एक गाईचा प्राण वाचल्यावर जेवढं पुण्य प्राप्त होणार आहे ते सगळ्याच्या सगळं पुण्य राम सातपुतेच्या मागे समर्पण करण्याकरता ही संघटना आलेली आहे. ज्या ज्या संघटनेने आपापल्या परीने जे काम केले, देशाची सेवा केलेली आहे, संतांची सेवा केलेली आहे, गायीची सेवा केलेली आहे, धर्माची सेवा केलेली आहे आणि त्या सेवेतून मिळालेलं अगाध पुण्य आज आम्ही संकल्प करून राम सातपुतेंच्या विजयासाठी समर्पण करण्यासाठी आलेलो आहोत.
जो आप ही के बीच में से निकलकर आज यहां तक पहुंचे हैं, और ये सिर्फ भारतीय जनता पार्टी के अंदर मुमकिन है कि गरीब चाय वाले का बेटा से लेकर एक गरीब परिवार के आने वाले व्यक्ति तक आज इस भारतीय जनता पार्टी के इस शिखर तक पहुंच सकते हैं। आज राम जी हैं जो इनके परिवार में कोई राजनीति में नहीं है, जिनका दूर दूर तक राजनीति से परिवार का कोई लेना देना नहीं है, लेकिन यहाँ पर जो प्रत्याशी है राम जी के अगेंस्ट, आपको पता है अगर वो परिवारवाद से आते हैं, चाहे ऊपर गांधी परिवार हो, चाहे यहाँ आपके क्षेत्र में सोलापुर के अंदर हो, चाहे कश्मीर के अंदर मुफ्ती परिवार हो, चाहे अब्दुल्ला परिवार हो, चाहे आपने देखा उत्तर प्रदेश के अंदर चाहे यादव जी का परिवार हो, चाहे बिहार के अंदर हो, लेकिन ये भारतीय जनता पार्टी है जो राम जी जैसे एक व्यक्ति को भी, हमारे युवा साथी को मौका देती है, जो आप ही के बीच से है।
जुन्या एम्प्लॉयमेंट चौकाजवळील शांतीसागर मंगल कार्यालयात आयोजित हिंदुत्ववादी संघटनांच्या मेळाव्यात भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते उपस्थित होते. यावेळी जय श्रीरामच्या घोषणांनी मंगल कार्यालय दुमदुमून गेलं होतं.
हनुमान की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय श्रीराम.
गळ्यात भगवं उपरणं आणि डोक्यावर भगव्या टोप्या परिधान केलेले कार्यकर्ते याप्रसंगी उपस्थित होते. यामध्ये गोरक्षक संघटना, बजरंग दलासह अन्य संघटनांनी पुढाकार घेतला होता.